हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी डांगर भोपळ्याच्या एकाच वेळी दोन रेसिपीज बनवणार आहे. त्यामध्ये एक असणार आहे भोपळ्याची खीर आणि दुसरी असणार आहे भोपळ्याचे सूप. दोन्ही रेसिपीज खूपच स्पेशल अशा असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे अर्धा किलो भोपळ्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. त्यातला एक भाग सूपसाठी घेतलेला आहे. सूपसाठी भोपळा घेताना सालीसहितच घ्यायचा आहे, साल काढायची नाही, त्यामुळे अगोदरच तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हा भोपळा कट करून घ्यायचा आहे. या भोपळ्याचे सुद्धा दोन प्रकार आहेत, एक जास्त लालसर असतो तर दुसरा थोडासा पिवळसर असतो. माझ्याकडे पिवळसर भोपळा होता, तोच मी घेतलेला आहे. लाल असणाऱ्या भोपळ्याची भाजी गोडसर आणि गुळमट होते, मला आवडत नाही, त्यामुळे मी शक्यतो तो भोपळा आणत नाही. या अगोदर मी दुधी भोपळ्याच्या सूपची रेसिपी टाकली आहे, तुम्ही ती नक्की बघा. आजचं हे लाल भोपळ्याचं सूपसुद्धा खूपच चविष्ट होतं. एक सोडून दोन दोन वाट्या प्याल इतकी ह्याची चव छान लागते, तुम्ही नक्कीच बनवून बघा. सूपसाठीचा भोपळा कट करून झालेला आहे आणि आता खिरीसाठी भोपळा कट करून घ्यायचा आहे. खिरीसाठी घेतलेल्या भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे, काढून टाकली आणि आता त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. सालीसहित भोपळ्याची खीर चांगली वाटत नाही, त्यामुळे साल नाही ठेवायची. आता यामध्ये अर्धा अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. सूपसाठी सालीसहित भोपळ्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा घालायचा आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो कट करून घालायचा आहे. एक हिरवी मिरची घालायची, 4 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि थोड्याशा पाकळ्या आपण फोडणीसाठी ठेवणार आहोत. कुकरला 3 शिट्ट्या देऊन भोपळा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता भोपळा व्यवस्थित शिजलेला आहे आणि हा पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे, त्यानंतरच तो बारीक करून घ्यायचा. सुरुवातीला आपल्याला खीर बनवायची आहे, त्यामुळे खीरीसाठी घेतलेला भोपळा व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. गरज पडली तर थोडं पाणी घालायचं. छान अशी प्युरी तयार झालेली आहे. पातेल्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये वेलचीचे दाणे घालून घ्यायचे. कुटून ठेवलेले काजू आणि बदाम घालून घ्यायचे आहेत. थोडंसं तुपामध्ये परतू द्यायचं आणि आता यामध्ये भोपळ्याची प्युरी घालून घ्यायची आहे.
आता याचा रंग पिवळा आहे, परंतु दूध घातल्यानंतर थोडासा तो सफेद होतो. आणि सालीसहित घट्ट दूध गरम करायला ठेवलेलं आहे, आता ते घालून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने असं हलवत राहायचं आहे. 3 ते 4 व्यक्तींना पुरेल इतकी खीर बनवायची आहे. घट्ट पातळ बघून दूध घालायचं. ही खीर घट्टसर चांगली वाटते, खूप पातळ नाही ठेवायची. 4 वाट्या व्यवस्थित भरतील इतकी बनवायची आहे. 2 ते 3 मिनिटे मंद गॅसवर उकळली की यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण हा भोपळासुद्धा थोडासा गोडसर असतो. थोडंसं किसून घेतलेलं खोबरं घालायचं आणि यामध्ये एक चिमूटभर मोठी चिमूट सुंठपूड घालणार आहे आणि पुन्हा 2 मिनिटे खीर उकळू द्यायची आहे. खीर व्यवस्थित उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. खूप चविष्ट पौष्टिक अशी अगदी रबडीसारखी भोपळ्याची खीर आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता सूप बनवायला घ्यायचं आहे. सूपसाठी घेतलेल्या भाज्या बारीक करून घेतलेल्या आहेत. भोपळा, कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक प्युरी करून घ्यायची. कढईमध्ये तूप गरम झालं की त्यामध्ये 4 पाकळ्या ठेवलेल्या होत्या लसणाच्या, त्याचे तुकडे करून घालायचे. थोडंसं जिरं घालायचं. एक अगदी छोट्या आकाराचं दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे आणि तेजपत्त्याचं छोटंसं पान घालून घेतलं आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे आणि आता या चुरचुरीत फोडणीमध्ये प्युरी घालून घ्यायची. चवीपुरतं मीठसुद्धा लगेचच घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडा वेळ चांगलं उकळू द्यायचं आहे. घट्ट पातळ बघून यामध्ये पाणी घालायचं आहे. सूप जास्त घट्ट चांगलं वाटत नाही, थोडंसं पातळसरच ठेवायचं आहे. पातळसर म्हणजे पाण्यासारखं पण नाही बनवायचं. यामध्ये थोडीशी मिरपूडसुद्धा घालायची आहे, छोटा अर्धा चमचा. आणि सूप 2 ते 3 मिनिट चांगलं मंद गॅसवर उकळू द्यायचं आहे.
2 ते 3 मिनिटानंतर सूप छान उकळतं आणि दाटसर झालं आहे. हे डांगर भोपळ्याचे सूप चवीला अतिशय छान लागते. थोडीशी बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. एक सोडून दोन दोन वाट्या प्याल इतकी ह्या सूपची चव छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. आता गॅस बंद करायचा आहे. यावर अर्धा ते 1 चमचा दुधावरची साय घालून घ्यायची आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायची आहे. यामुळे अजून सूपची चव छान लागते किंवा शेवटी थोडंसं साजूक तूप घातलं तरी चालेल. आपली लाल भोपळ्याची किंवा डांगर भोपळ्याची गरमागरम खीर आणि गरमागरम सूप तयार झालेला आहे. दोन्ही रेसिपीज खूपच पौष्टिक आणि चविष्ट झालेल्या आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. कमेंटद्वारे कशा झाल्यात ते सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा. Thank you. Bye.